अयोध्येमध्ये 22 जानेवारीला रामलल्लाच्या मूर्तीचा भव्य अभिषेक सोहळा पार पडणार आहे. त्यापूर्वी प्रभू रामाच्या तीनपैकी एका मूर्तीची निवड करण्यात आली आहे. देशातील प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी बनवलेल्या प्रभू श्रीराम, सीता आणि हनुमानाच्या मूर्तींची निवड करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी एक्स पोस्ट करून या संदर्भातली माहिती दिली आहे. अयोध्येमध्ये उभारल्या जात असलेल्या भव्य राम मंदिरातील रामलल्लाच्या मूर्तीचा अभिषेक 22 जानेवारीला होणार आहे आणि त्याच्यासाठी ज्या मूर्ती आता निश्चित झाल्यात त्या सध्या दृश्यामध्ये आपण शिल्पकार जे आहेत घडवणारे त्यांच्यासह बघतोय. प्रतिनिधी दीपक आहेर यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. दीपक, काय नेमकी मूर्तीची वैशिष्ट्य आहेत ज्यामुळे या मूर्ती निवडल्या गेल्यात?
अयोध्येतील राम प्रतिष्ठापना दिनानिमित्त जी मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात येणार आहे ती फायनलाइज झाली आहे, निश्चित झाली आहे आणि देशातले सुप्रसिद्ध असे जे स्कल्पचरचे योगीराज अरुण जे आहेत त्यांच्या मूर्तीची निवड करण्यात आली आहे. योगीराज अरुण हे खूपच सुप्रसिद्ध असे मूर्तिकार आहेत आणि ते कर्नाटकाचे आहेत बेसिकली आणि याआधी त्यांनी अनेक असे जे स्कल्पचर्स आहेत ते तयार केले आहेत. त्यात रामाचा, महात्मा गांधींचा, सुभाषचंद्र बोसांचा अनेक असे स्कल्पचर त्यांनी तयार केलेले आहेत आणि सध्या रामाच्या या प्राणप्रतिष्ठांच्या दिवशी जी मूर्ती तयार होणार होती तेही त्यात काम करत होते आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी अशी सुंदर अशी मूर्ती तयार केली आहे. आणि सध्या आपले प्रल्हाद जोशी जे आहेत, जे पार्लमेंटरी मिनिस्टर आहेत, त्यांनी ही माहिती त्यांच्या ट्विटद्वारे जाहीर केली आहे की सुप्रसिद्ध मूर्तिकार योगीराज अरुण यांचीच मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी अयोध्येमध्ये स्थापित करण्यात येणार आहे.
जी जी दीपक, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.